सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक एकूण 7 टप्प्यात होत आहे. यातील 4 टप्प्यांचे मतदान पूर्ण झाले असून 5व्या टप्प्याचे मतदान येत्या सोमवारी होणार आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सर्वात लोकप्रिय लोकसभा मतदारसंघ असलेल्या मंडी येथील भाजप उमेदवार अभिनेत्री कंगना रणौत या करोडोंच्या मालमत्तेची मालक आहेत. 12वी उत्तीर्ण कंगनाने काल उमेदवारी अर्ज दाखल केला. कंगनाकडे सुमारे 91,66,31,239 रुपयांची जंगम आणि स्थावर मालमत्ता आहे. यातील जंगम मालमत्ता 28,73,44,239 कोटी रुपये आहे. कंगनाकडे BMW आणि मर्सिडीज बेन्झ कार आहे. याशिवाय कंगना 3 कोटी 91 लाख रुपयांच्या मर्सिडीज मेबॅच GLS 604 एमची मालकीण आहे. कंगनाकडे 5 कोटी रुपयांचे 6.70 किलो सोन्याचे दागिने, 50 लाख रुपयांचे 60 किलो चांदी आणि 3 कोटी रुपयांचे हिऱ्यांचे दागिने आहेत. कंगनाची रिअल इस्टेट आहे, ज्याचे बाजारमूल्य 62,92,87,000 इतके आहे. यामध्ये मुंबई आणि मनालीतील घरे, जिरकपूरमधील व्यावसायिक इमारती आणि इतर स्थावर मालमत्तांचा समावेश आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.